प्रकरण तेत्तिसावे अवकाश वक्र आहे. पंधराव्या शतकामध्ये निकोलस कोपर्निकस नावाचा एक शास्त्रज्ञ होऊन गेला. आपल्या विश्वाचं केंद्र पृथ्वी नाही तर सूर्य आहे ही गोष्ट त्यानं पहिल्यांदा मांडली आणि पृथ्वी सपाट नाही तर गोल आहे हेही सांगितलं. त्याचं हे सांगणं धर्मग्रंथांमध्ये सांगितलेल्या गोष्टींपेक्षा फारच वेगळं होतं. असं भलतंच काहीतरी सांगत बसल्याबद्दल तेव्हाच्या चर्चमुळे त्याचा खूप छळ झाला. तरीही कोपर्निकस स्वतःचं म्हणणं मांडतच राहिला. फिजिक्सच्या जगात गुरुस्थानी मानले जाणारे मॅक्स प्लँक यांनी आइन्स्टाईनची तुलना या कोपर्निकसशी केली होती. Albert Einstein म्हणजे खरोखरीच तसाच एक मुलखावेगळा द्रष्टा वैज्ञानिक होता. लांबी, रुंदी, उंची यांच्या जोडीनं काळ ही सुद्धा चौथी मिती असल्याचं त्यानं पहिल्यांदा ओळखलं आणि आपल्या सिद्धांतातून मांडलं. त्याच्या आधी कुणी असा विचार केला नव्हता. काळ नसेल तर या वस्तू अवकाशामध्ये फक्त असतील, पण काळाच्या पुढे जाण्याबरोबर त्यांचं हलणं सुरू आहे. पृथ्वी फिरते, ऋतू बदलतात, दिवस रात्र होतात, वेळ पुढे सरकते. पृथ्वीची प्रदक्षिणा काही फक्त अवकाशापुरती मर्यादित नसते, काळही तिच्याबरोबर पुढे पुढे चाललेला असतो. बरोबर ना? या काळाची आणि अवकाशाची उभी आडवी वीण असलेली चादर सगळीकडे भरून आहे, असं आइन्स्टाईन म्हणाला. त्यातून स्पेसटाईम नावाची नवीच संकल्पना आकाराला आली. अशा या अवकाशाची आणि काळाची उभी आडवी वीण असलेल्या चादरीमध्ये जेव्हा मोठमोठ्या वस्तुमानांच्या वस्तू येतात तेव्हा त्यांच्या तिथे असण्यानं त्या चादरीमध्ये एक खळगा तयार होतो. जितकी वस्तू मोठी तितका खळगाही मोठा. गुरुत्वाकर्षण म्हणजे वस्तूंना स्वतःकडे खेचून घेणारी गूढ शक्ती नाहीच, तर स्पेसटाईमच्या चादरीला पदार्थांच्या असण्यामुळे स्वाभाविकपणे येणारी वक्रता म्हणजे गुरुत्वाकर्षण. या वक्रतेमुळे सहज निर्माण होणाऱ्या वाटेवरून वस्तूंची हालचाल होत राहते. एखादी वस्तू खाली पडताना एखाद्या विशिष्ट प्रकारे पडणार की आपल्याच गतीनं बांधल्यासारखी चक्राकार फिरत राहणार हे त्या चादरीला बाक केवढा आहे यावर ठरतं. आइन्स्टाईननं आपल्या सिद्धांतातून हा विचार पहिल्यांदा मांडला. अवकाशाला बाक आहे? बापरे! आइन्स्टाईनच्या कल्पनाचित्रांची मदत घेऊन सुद्धा हा असला विचार डोक्यात शिरणं शक्य नाही. समुद्रात दूर जाणारं जहाज लहान लहान होत नाहीसे होते तेव्हा भागावर चालल्यासारखं नाही तर उतरत गेल्यासारखं पुढे जातं. पृथ्वी गोल असल्याचं प्रत्यक्ष प्रमाण शाळेतल्या भूगोलात शिकवलेल्या प्रयोगांमधून आपल्याला मिळालेलं आहे. आता तर उपग्रहांनी थेट काढलेले फोटोच असतात आपल्या मदतीला. अवकाशामध्ये चंद्र, ग्रह, तारे गोल असल्याचं तर प्रत्यक्षच दिसतं, पण अवकाश म्हणजे तर फक्त पोकळी आहे. ती सरळ आहे की नाही हे कसं कळावं? आइन्स्टाईननं मांडलेलं हे चित्र आपल्याला दिसणं शक्य नाही, तरीही एक छोटासा प्रयोग डोळ्यांसमोर आणून पाहायला हरकत नाही. समजा तुम्ही खरीखुरी चादर एका गोल रिंगवर ताणून बसवलीत आणि एखादी छोटीशी गोटी तिच्यावर टाकलीत तर चादर तशीच ताणलेली राहील. पण समजा एक मोठा बास्केटबॉलचा चेंडू त्या चादरीवर टाकलात तर त्या सपाट जागेला आतून थोडा बाक येईल. आता तुम्ही पुन्हा ती गोटी टाकून पहा बरं, ती आधीसारखी सरळ जाणारच नाही. ती त्या मोठ्या बॉलच्या भोवती वर्तुळाकार फिरत त्याच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करत राहील.
पण त्याचवेळी गोल गोल फिरण्याच्या तिच्या गतीमुळे ती बांधल्यासारखी एकाच वर्तुळाकृती कक्षेत फिरत राहील. हेच कल्पनाचित्र डोळ्यांसमोर आणलं तर आइन्स्टाईन काय म्हणत होता याची कल्पना येईल. म्हणजे अवकाशातल्या लहान मोठ्या वस्तू सूर्यासारख्या प्रचंड मोठ्या वस्तुमानाच्या वस्तू आपापल्या फक्त असण्यानंच अवकाश आणि काळ यांनी विणलेल्या चादरीला असाच आतून बाक देत असतात आणि चादरीला मिळालेली वक्रता वस्तूंच्या हालचालींसाठी मार्ग बनवून देत असते. अवकाश आणि पदार्थ यांच्यामध्ये अखंड चाललेली देवाणघेवाण अशी आहे. इथे सूर्याच्या प्रचंड वस्तुमानामुळे त्याच्या भोवतीचं अवकाश वक्र होतं आणि या वक्रमार्गावरून पृथ्वी आणि इतर ग्रह भ्रमण करत राहतात. किती जादुई विचार आहे हा. एखादी गूढ अदृश्य शक्ती खरोखरीच हे जग चालवत असेल तर तिचा विचार अत्यंत सहज, सोपा आणि म्हणूनच सुंदर असणार अशी आइन्स्टाईनची खात्री होती. आपल्या सिद्धांतातून हेच सौंदर्य साकारण्याची ओढ त्याला होती. व्यापक सापेक्षता सिद्धांतानं त्याचीही आस पूर्ण केली.